नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी कपडे सुकलेले होते आणि ते आत आणले, तर घड्या घालून ठेवते. आणि पलीकडे मशीनजवळ जे दिसत आहेत तर ते कस्टमरचे कपडे आहेत. तर थोडंसं रिपेरिंगचं काम आलेलं होतं, म्हणजे क फिटिंग करायचं किंवा एका ब्लाऊजला नोड वगैरे लावून द्यायचं होतं शिवलेल्या तयार ब्लाऊजला, असं होतं. तर म्हटलं चला, असं काही सुचत नाही, सगळं गडबड गोंधळ असला की. तर इथं अगोदर मी आपले सुकलेले जे कपडे आत आणलेले आहेत त्याच्या अगोदर घड्या घालून घेते व्यवस्थित आणि नंतर मग कस्टमरचं पण नीट ठेवते. तर सगळं म्हणजे सकाळचं सगळं काम आवरून मी आज मला थोडंसं लेटच झालेलं आहे, कारण दळण पण नीट करायचं होतं, तर तेच करत बसले. म्हणजे घरातलं सगळं काम आवरल्यानंतर दळण नीट केलं आणि त्यामुळे आता सध्या खूप वेळ झालेला आहे, सव्वा दोन वाजलेले आहेत बघा. तर दळण वगैरे तर करणं गरजेचंच असतं, त्याशिवाय काय आपला स्वयंपाक रोजचा काय होत नाही. तर बघा पाऊस उघडला आहे आणि आज इतकं गरम व्हायला लागलं आहे, तर इथं मी फॅन चालू ठेवलेला. आज गरम होते आणि बाहेर कडक ऊनसुद्धा पडलेलं आहे. आणि इथं मग तर बघा, महिलांना घरी असलं ना ही कामं काय म्हणजे दिसूनच येत नाहीत. आता बघा, मी सकाळचं सगळं काम आवरलं, नंतर सगळं काम आवरेपर्यंत सकाळी जे कपडे धुतले ते सुकले, लगेच ते कपडे आणले, घड्या घालून ठेवायला लागले, दळण नीट केलं. आपल्याला महिलांना खूप सारी कामं असतात, इस्त्री करायचं, नंतर घरातली स्वच्छता वगैरे, मुलांचं बघायचं, मुलांचा अभ्यास, सगळं सगळं असतं. तर महिला त्या मॅनेज करतात, पण कसं असतं, काही काही घरांमध्ये एवढं सगळं करूनसुद्धा एखादासुद्धा एखादासुद्धा शब्द गोड येत नाही त्या महिलेसाठी. ती इतकं करत असते किंवा तिला कोणीच म्हणत नाही की तू एवढं घर मॅनेज करते, सगळं सांभाळते, असं कोणीच म्हणत नाही. एखाद्या घरात म्हटलं जातंसुद्धा, पण काही काही घरातल्या महिलांना असं नाही म्हटलं जात. पण खरं तर बघा, घर सांभाळणं ही काय छोटी गोष्ट नाही. तर मग कसं असतं, तर महिलांना यामुळे ना म्हणजे एक डोक्यात सारखं चक्र चालू असतं विचारांचं की आपण काय करावं, आपल्याला म्हणजे मुलांच्या वगैरे जबाबदारीतून बाहेर जाऊन काही काम करता येत नाही, तर काय करावं, म्हणजे आपल्याला घरी बसून पण आपल्याला चार पैसे आपल्या हातात येतील, आपल्या संसाराला उपयोगी पडतील. तर ते सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर हा बघा कस्टमरचा ब्लाऊज होता, फिटिंगसाठी आलेला होता आणि ही जी साडी आहे याला एक साईडला फक्त पिको करायचं होतं, तर ते पण मी केलं. तर हे सगळं रिपेरिंगचंच काम आहे, तर नवीन काही नाही असं, फक्त म्हणजे एकाच कस्टमरचं हे सगळं आहे. तर गावाकडे म्हणजे बघा, गावाकडेच काय कुठेही जा, काय प्रत्येकाच्याच घरी मशीन असते असं नसतं. आणि हे छोटी छोटी किरकोळ जी कामे आहेत ते आपलं कस्टमर आहे म्हटल्यानंतर आपल्यालाच करावी लागतात.
तर हे त्या कस्टमरचं काम होतं, तर झाले म्हटल्यानंतर लगेच मी पिशवीत ठेवून दिलं ते. ज्या त्या पिशवीत ज्या त्या कस्टमरचं ठेवलेलं बरं असतं, म्हणजे त्यांचंसुद्धा कापड इकडे तिकडे घाळ होत नाही. तर हा एक ब्लाऊज माझाच आहे, प्रिन्स कट ब्लाऊज मी कटिंग केला आहे, तो मी शिवणार आहे लगेच. तर हा ब्लाऊज आहे बघा. तर हा जो ब्लाऊज आहे तो काय मी शिवला आहे, कस्टमरच्या आईने शिवलेला आहे आणि त्याला नोड लावायचे आहेत, म्हणून मी साडीतून ही पट्टी थोडीशी कटिंग करून घेतलेली आहे. तर लगेच इथं मी नोड आणि लटकन पण करून घेणार आहे. त्या अगोदर बघा हा ब्लाऊज बघा, तर छान असा कटोरी ब्लाऊज मी इथं स्टिच केला आहे अस्तरचा. तर हा सुद्धा पार्टीवेअर साडीतला हा ब्लाऊज आहे. तर हा सुद्धा मी इथं स्टिच केला आहे. हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा डेली वेअरसाठीचा ब्लाऊज आहे. तर हे तिन्ही ब्लाऊज मी स्टिच केलेले होते, तर हुक लुक लावून तयार करून ठेवले. तर लगेच इथं लटकन पण करून घेते, म्हणजे त्या कस्टमरचं तेवढंच काम राहिलेलं होतं, फक्त ब्लाऊजला नोड करून लटकन लावायचे होते, तर तेवढंच राहिलेलं. म्हटलं चला तेवढ्यासाठी कशाला त्या कस्टमरचं एका कामासाठी ठेवून घ्यायचं, म्हणून लगेच मग मी नोड पण तयार इथं करायला लागले. तर साडीतलीच मी इथं पट्टी काढलेली होती, त्यापासून नोड तयार करून घेणार आहे. तर छान असं अगदी दोन मिनटात हे नोड तयार होतात, खूप सोपे आहेत. आणि क्रॉस कलर मुद्दा मी साडीच्या कलरचे लटकन इथं करणार आहे, म्हणजे ब्लाऊजला छान लुक येईल. ब्लाऊज पिंक कलरचा आहे आणि यालाही नटकन लटकन छान दिसतील. तर दोन्ही लटकन इथं मी तयार केले आणि आता हे ब्लाऊजला जोडून घेते. मी ब्लाऊजला शोल्डरपासून साधारणतः तीन, सव्वा तीन किंवा साडेतीन या अंतरावरती लटकन सॉरी नोड जोडून घ्यायचे असतात. तर दोन्ही साईडला समान अंतरावरती जोडून घ्यायचे. तर इथं मी जोडून घेते आणि हे कस्टमरचं काम ओके करून घेते. तर काय झालं होतं, कस्टमरच्या आईने हा ब्लाऊज शिवला होता आणि कस्टमरला थोडंसं शोल्डरपासून हा ब्लाऊज उतरत होता आणि शोल्डरपाशी फिटिंग करायला पण काही नाही, पण ते नको होतं कस्टमरला. त्यांनी सांगितलं त्यापेक्षा नोडच लावा. तर बघा गडबडीत हे काहीतरी असं असतं. तर धो धागा तुटला तर तो केला नीट, पण गडबडीत हे असं बघा प्रॉब्लेम असतात. आणि इथं मग हे ब्लाऊजचं पण मी कंप्लीट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे एका कस्टमरची लग्नासाठी म्हणजे नवरीच्या चुलतीची ही साडी आहे आणि याच्यातील ब्लाऊज पण शिवायचा आहे. आणि ही साडी बघा कशी आहे, तुम्हाला छान वाटते का? तर याचे गोंडे मला खूप आवडले साडीपेक्षा पण. तर साडी जी आहे ती अडीच हजाराची साडी आहे. बघा ही जड जड साडी आहे बघा. तर नवरीच्या चुलतीची साडी आहे, त्याच्यातील ब्लाऊज शिवायचा आहे. आणि इथं मग मी लगेच माझा जो ब्लाऊज कटिंग केला आहे तो अगोदर स्टिच करून घेणार आहे.
तर बघा, रोजचेच लोकांचे पण टोमणे असतात, घरातल्यांचे, बाहेरचे, काय करते, घरात बसून असते, दुसरं काही काम नाही करत, घरातलं तर करते, पण घरात खूप सारं काम असतं, हे या लोकांना कोण सांगणार. त्यापेक्षा आपल्या आपणच ठरवायचं की काहीतरी आपण घरात बसून व्यवसाय केला पाहिजे. आणि महिलांसाठी उत्तम व्यवसाय आहे स्टिचिंगचं काम. तुम्ही कुठेही जा, स्टिचिंगचं कामाला कुठेही तोटा येत नाही. आपलं क्वालिटी उत्तम असली का खूप साऱ्या ऑर्डर आपल्याला मिळतात, खूप सारे कस्टमर आपल्याकडे येतात, लांबून लांबून येतात. आपलं काम चोख झालं पाहिजे. तुम्ही राहू द्या, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ब्लाऊज शिवायला भीती वाटते, कस्टमरचं घ्यायला भीती वाटते. समजा तुम्हाला स्टिचिंगचं काम थोडं थोडं येत असेल आणि कस्टमरचं काम घ्यायला भीती वाटते, तर काहीच अडचण नाही ना, तुम्ही पिकोफॉल तरी साड्या करू शकता, याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. साड्या पिकोफॉल करा. तर आता आमच्या इथं तर बघा, एका साडीला साठ ते सत्तर रुपये पिकोफॉलला घेतात. तर म्हणजे एकोणीस रुपयेला फॉल असतो, तर तो खर्च सोडला एकोणीस रुपये, तर बाकीचे पैसे आपल्या हातात राहतात. आणि हां, रीळ म्हणाल तर रीळ काय एका साडीला एक रीळ जात नाही, त्यामुळे रिळाचं राहू द्या, तुम्ही धरायचं, फक्त फॉलचं धरा. तर बघा, एका साडीमागे एवढे राहू शकतात पैसे. तर असं तुम्ही पिकोफॉल तरी करू शकता. आणि शेजारी पाजाऱ्यांच्या टोमण्यांना तो म्हणजे एक सणसणीत उत्तर मिळतं त्यांना की नाही बाबा, आता ही घराबरोबरच तिचं तिचं कमवायला पण लागलेलं आहे. बघा, आपल्या हक्काचं एक रुपये असू द्या, त्याला खूप महत्त्व आहे. आणि लोकांचा पण बघण्याचा मग दृष्टिकोन बदलून जातो. तर मीही असंच काहीसं ठरवलेलं होतं सुरुवात करताना. तर आत्ता मी बघा, माझं म्हणजे आता ब्लाऊजचं काम पण एकदम छान, एकदम म्हणजे मला खूप लोड असतं काम, इतकं काम वाढलेलं आहे. आणि सुरुवात करताना माझ्याही मनात कुठेतरी भीती होती किंवा काही दुसरे पण विचार असतात. तर आता बघा, कामात माझं मनही रमून जातं, दिवस कसा गेला हे पण कळत नाही. आणि आपल्याला आर्थिक हातभारसुद्धा कुटुंबाला लागतो आणि आपल्या हक्काचे पैसेसुद्धा आपल्या हातात होतात. तर जे कोणी असं म्हणजे टोमणे मारतात बघा, असतात, खूप असतात प्रत्येकाच्या म्हणजे शेजारी किंवा समाजात हे असतातच. तर यांना हे सणसणीत उत्तर असतं की घर बसल्या मीही कमवू शकते, मी काही म्हणजे थोडक्यात काय सरळ सरळ म्हणता येतं की मी काय बसून खात नाही. म्हणजे असं जे टोमणे मारतात त्यांच्यासाठी मी म्हणते. तर इथं मग माझं हे ब्लाऊज शिवायचं काम चालू होतं.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी रोजच्या रोज माझं जे डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करत असते. तर बघा, आपल्या महिलांच्या आयुष्यात काय वेगळं काय असं रोजच घडत नाही किंवा आपण काय कुठले सेलिब्रिटी नाही आहोत की रोज इकडे जा तिकडे जा तिथले व्हिडिओ टाक, असं काही होत नाही आपल्या सर्वसामान्य महिलांच्या आयुष्यामध्ये. तर रोजचंच असतं रहाटगाडगं, तर तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि तुमचेसुद्धा अनुभव मला कमेंटद्वारे शेअर करत चला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.